प्रस्थ. तदनंतर तदनंतर घडतीसी पुण्य अपरंपार. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरणात होई अतिसमर्थ मंग संन्यास घ्यावा. मुख्यार्थ धर्मशास्त्र येणे परी ब्रह्मच ब्रह्मय मार्ग एका पाठन करावे. वेदी वेदादिक विवाह होता गृहस्थ निका पुत्रासी लाभ लाधावे. यज्ञादिक कर्म साधुनिया तदनंतर संन्यास करणे न्याया. येणे विधी आचरवनिया आग्रह संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिय संतुष्टावावी, मनाची वासना पुरवावी. तन तदनंतर तपासावी. ज्याने संन्यास घेता मुख्य असे ऐकोनिया मातेचे वचन. श्री गुरु सांगती तत्वज्ञान. एके नामधारक सुमने म्हणून सांगे सिद्धमूर्ती गंगाधरा नंदन. विनवितसे नमुन ते परिसासे श्रोते जन. श्री गुरुचरित्र गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपुरे अपूर्व एका सिद्ध सांगे नामकारक. महाराष्ट्रसे करुनिया टीका सांग सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुदेव चरित्र चरित्रामृते परमकपते श्री नृसिंहोपाख्याने सिद्धनामक संवादे श्री गुरुनहर बाळचरित्र लावण्यम नाम एकादशोऽध्याय. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देती आणि अनित्य शरीर तू जाणसी. काय भरवसा जीवनत्वाचा एखादा असेल चिरंजीवी त्यासी तुझी बुद्धी भरविसी. अनित्य देह वैभव भावी पुढे कवना भरवसा. देह मनीसी क्षणभंगुर नाही राहिले कवन स्थिर. जववरी दृढ असेल शरीर पुण्यमार्गे रहाटवे जे जो असेल मृत्यूसी जिंकित त्याने क्षयावे शरीर नित्य त्यासी तुझा उपदेश सत्य म्हणे करीत धर्म. पुढे अहोरात्री आयुष्य उणे होत असे क्षणक्षणे. करावा धर्म याचीची कारणे पूर्व येजीसी. परी परियेसा जैसा सूर्य चाले निमिष होता शीघ्र काळे. बावीस सहस्र गाव पळे तैसे आयुष्य क्षीण होय. याची कारणे देहासी विश्वासू नये. परियेसी मृत्यू असे हा सहवासी धर्म करावा तत्काळी. जैसा समस्त नदी देखा समुद्रासी घेऊन या.
निश्चित शरीर नित्य त्यासी तुझा उपदेश त्याचा मने करीत धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे आयुष्य उणे होत असे क्षण क्षणे करावा धर्म याची कारणे पूर्व येसी. परियेसी जैसा सूर्य चाले निमिष होता शीघ्र काळे बावीस सहस्र गाव फळे तैसा आयुष्य क्षीण होय याची कारणे देहासी विश्वासू नये परियेसी मृत्यू असे हा सहवासी. धर्म करावा तत्काळासी जैसा समस्त नाही देखा समुद्रासी घेऊन या जाती उदका परतोनिया न येती जन्मभूमी तैसे आयुष्य न परते. जयासी दिवशी पुण्य घडले नाही वृथा गेला दिवस पाही तया तया यमासी करुणा नाही. करावे पुण्य तत्काळ तैसे न सुसरी मनुष्यासी बक्षिसी होय परियेसी तैसे या शरीराशी वार्धक्य बक्षी परियेसी. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य द्विजनी आम्हा का तैसे हो वर्जिसी जननी काय बुद्धी बरवी असे. ऐसे नाना परी देखा बोधिता झाला जननी जनका. विस्मय करीती सभालोक बाळक केवी तत्व सांगतो. ऐकोनिया पुत्राचे वचन माता करीतसे नमन. देव निरोप ज्ञान विनती माझी परिसासी तुवा निरोपे निरोपिले आम्हासी पुत्र चारी होतील ऐसी. विश्वास नव्हे गा मानसी कुळदेवता पुत्र रासी. जव जववरी होय एक सुत तववरी राहावे समीपत निरोप नेदी तव तववरी सत्य म्हणून या विनवी. तये वेळी माझे वचन भेरुनी जरी जया जाशील निघून.